मुंबईतली जी धारावी झोपडपट्टी वसईच्या गोगटे सॉल्टमध्ये शिफ्ट होणार अशी सध्या.
आम्ही अजिबात येऊन देणार नाही. एक बाजूला हेच आरोप करत बसले आहेत की गोगटे आणि गोगटे माझं स्वप्न आहे, जे आपण प्लॅन केलेलं, आपल्या खर्चाने आपण तो अख्खा कन्सल्टंट हायर करून प्लॅन बसवलेला, एवढी वर्ष झाली ते जागा देत नाही आहेत. दिली पाहिजे ना जागा. आणि कोणासाठी मागितलं आहे तर सामान्य माणसं, सामान्य जनतेसाठी आपण ती जागा मागितलेली आहे. त्याच्यामुळे किती लोकांना फायदा झाला असता आज. आम्ही गेले 12-13 वर्षापासून 4 गव्हर्नमेंट बदलले, काँग्रेस राष्ट्रवादी, त्याच्यानंतर सेना भाजप, त्याच्यानंतर महाविकास आघाडी, त्याच्यानंतर महायुती, आता उद्याचं जे गव्हर्नमेंट येईल त्यांच्याकडे पण आम्ही मागणी करणार. आणि स्वतःसाठी मागतोय, सामान्य माणसाला लागणारे गरजू गोष्टी आहे ना. एवढी मोठी जागा, आता त्याच्यामध्ये एन्क्रोचमेंट चालू झालेली आहे, ह्याच्यासाठी कोण जबाबदार? एवढ्या वर्षापासून प्रत्येक गव्हर्नमेंटला आम्ही हे मागतोय, ऑन रेकॉर्ड आहे, आमची पत्र रेग्युलर बेसिसवर आम्ही टाकतात, हाऊसमध्ये रिप्लाय दिलेला खडसे साहेब जेव्हा रेव्हेन्यू मिनिस्टर होते तेव्हा सगळे रेव्हेन्यू मिनिस्टर्सला आम्ही पर्सनली भेटून विनंती केलेली आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांना भेटून आम्ही विनंती केलेली आहे. परवा धारावीचं टेंडर कोणाला तरी लागते, सेंट्रल गव्हर्नमेंटची सॉल्ट पॉलिसी महिन्याभरामध्ये चेंज होते आणि अख्खे सॉल्ट पॅन देऊन टाकायचे प्रायव्हेट लोकांना. आम्ही न्यूजमध्येच बघितलं की धारावी इकडे अख्खी शिफ्ट करण्याच्या हिशोबाने कुठल्या विकासकाला द्यायला लावलंय, घुसून देणार का आम्ही इकडे? ही अख्खी जागा आपण आपल्या वसई तालुका आणि पालघर जिल्ह्याच्या लोक उपयोगीसाठी मागितलेली आहे. कुठल्याही विकासकाला तिकडे आम्ही घुसून देणार नाही. आंदोलनापासून जे लागेल ते आम्ही आमची तयारी आहे तिकडे करायला. धारावी अख्खी शिफ्ट करणार, धारावीच्या लोकांना तिकडेच घरं दिली पाहिजे. धारावीच्या लोकांना मान्य आहे का कुठेतरी वसई विरारला शिफ्ट व्हायची? त्यांचं पण नुकसान आहे, म्हणजे त्यांना पण जागा तिथेच पाहिजे जी त्यांना मिळाली पाहिजे. आणि इथे धारावी शिफ्ट करून उपयोग कोणाचा? रस्ते कुठून आणणार, पाणी कुठून आणणार? एवढी लोकं जर तिकडून इकडे शिफ्ट केली तर इन्फ्रास्ट्रक्चरवर किती भार पडेल. फक्त लोक उपयोगी प्रोजेक्ट्स त्या जागेमध्ये आले पाहिजे, ह्या भूमिकेचे आम्ही ठाम आहेत. आणि त्यांनी नाकारावं की आम्ही पाठपुरावा नाही केले ती जागेसाठी, आणि त्यांनी हे पण सांगावं की जागा दिलेली आणि आम्ही काय केलं नाही आहे. जागा दिली नाही तर आम्ही कसं काय करणार त्याच्यावर? कोणालाच घुसून देणार नाही तिकडे, लोक उपयोगीच प्रोजेक्ट त्या ठिकाणी येणार.